आज सांगायला अभिमान वाटतो की नेहमीप्रमाणेच आजही या लोकन्यायालयात कराडच्या जनतेनं खूप साऱ्या केसेस मिटवून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसंच या लोकन्यायालयासाठी सर्व विधिज्ञ आणि कराडची जनता यांचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य लाभलं. आणि आज इथे विशेष एक बाब म्हणजे एक फौजी होते, त्यांचा मोटर ॲक्सिडेंटल क्लेम कॉम्पन्सेशन इथं होतं. आज ते गोवेकर वकील साहेब यांच्या सहकार्यानं हे आज इथं मिटलेलं आहे आणि त्या इन्शुरन्स कंपनीने आज 1 करोड रुपयाचा चेक इथं ते फौजीचे जे आई वडील आणि त्यांची पत्नी आहे यांना अदा केलेला आहे.
2.5 वर्षापूर्वी माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट दक्षिणवाडी फाट्यावर झाला होता. त्यावेळी तो त्यात मयत झाला होता. त्याची केस आम्ही इथं सत्र न्यायालयात केस चालू असताना सत्र न्यायालय वकिलाने आणि न्यायाधीशांनी योग्य योग्य निर्णय घेऊन आम्हाला न्याय दिलेला आहे. आम्हाला 1 कोटी रुपयाचं विम्याची रक्कम आम्हाला मिळवून दिलेली आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.